नाही आहे स्वाल नाही ठिकाणी कोणी लवकर चालत नाही चालू परंतु आपण न्याय भेटला पाहिजे या दृष्टीने इथं नेमकं काय प्रकार चाललेलं आहे काय खालचं आहे हे जाणून घेण्यासाठी इथं आलात तर सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद प्रकरण असं आहे आज सगळं स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये आपण सगळ्यांनी वाद आहे तर काल सतरा तारीख फरवरी महिना दोन हजार चोवीस रोजी बेगमपुरा पोलीस स्टेशन अंतर्गत आम्हा दिक्कू संघावर त्यामध्ये विशेष करून नावं पाच लोकांची घेतली गेलेली आहेत त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत ते आज तुम्हाला माहितीच आहे तर प्रसंग असा होता की भिक्खो धमरूप यांचं निधन झालं आणि त्यांचं निधन झाल्यानंतर बुद्ध परंपरेनुसार भिक्षूंना जो योग्य मान सन्मान दिला जातो त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यांना नवनवीन संघाटी परिधान करून आणि आपल्या बुद्धलेणीच्या पायथ्याशी बुद्धविहारामध्ये चार वाजता त्यांचं अग्निदाग अग्निसंस्कार इथं खरं होता आणि आम्ही त्याच्या तयारीमध्ये होतो आमच्या एक दुसऱ्यांना फोनवरती सांगणं होतं की जेवढ्या जेवढ्या पेशंना सत्य होतं तेव्हा तेव्हा त्यांना आम्ही तितकाला सांगा माहिती द्या आणि सोबतच पुढची तयारी होती खरं लाकडं वगैरे ठेवायचे होते फुलं लावायची होती ह्या सगळ्या तयारी चालू अनुभव घालायची होती आणि जेव्हा अगदी पार्थिव इथे येणार आहे नितेजीचं त्या काही क्षणापूर्वी शासकीय मंडळी दगवली तिथे ते फक्त धमकलेच नाही तर त्यांनी आम्हाला मज्जा करण्याचा प्रयत्न केला इथं हा विधी करू नका तुम्ही हा इथं करू नये कोण कोण त्यामध्ये पोलिसांची मला नाव माहिती नाही पण कदाचित ना निरीक्षक असावं आपल्या क्षेत्रातील असावं आणि त्यामध्ये दोन पोलिसांच्या गाड्या होत्या पोशाखामध्ये असलेले कर्मचारी अधिकारी पोलीस अधिकारी होते आणि त्यानंतर काही वेळाने तहसीलदार पण आले तहसीलदार आणि त्यांची जमू आली तलाठीपणा आले आणि हा सगळा प्रकार आ, काल घडला आम्ही त्यांना खूप विनंती केली समाजाच्या लोकांनी विनंती केली अक्षरशः एका वृद्ध महिलेनी त्या तहसीलदारांच्या म्हणजे मानवंदना त्यांच्या पायावर पडून आम्हाला हा विधी करू द्या आमचा असा म्हणजे डोळ्यात असून येतील त्या वृद्ध महिला त्यांच्या आईपेक्षा बयने जास्त असतात त्या अगदी त्यांना लोटांगण घालून म्हणू लागल्यात की आम्हाला हा विधी करू देतो तरीसुद्धा त्यांनी हा ना प्रकार होता त्यांनीच आम्हाला तुमच्या गुन्हे नोंद नोंदवून नोंदव किंवा आम्ही आम्ही असं करू तसं करू परंतु आम्हाला आम्ही ग्रहत्याग केला असल्यामुळं आणि आमचं जीवनच धर्मामध्ये असल्यामुळं या विधीला जर आम्ही व्यवस्थित मानसन्मानाने करू शकलो नाही तर आमचं काय असतं आहे मग हा विचार आम्ही विक्रसंघाने घेऊन हा विधी तिथं आम्ही करावा आणि जे कुसबूज चालली होती त्यांच्यामध्ये ती आम्हीसुद्धा ऐकली पत्रकार बंधू तिथं होते काही एक दोन चार लोक त्यांनीसुद्धा ऐकली आणि उद्या त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील असं तिथं एकंदरीत चर्चा होती ते आमच्या कानावर होती आम्हाला तो विषय गोल वाटला आणि हा महत्त्वाचा विधी आमच्या भावना आहे मृत्यूच्या नंतर जो भावना असतात त्या भावना मला सांगायची गरज अशा भावनिक वातावरणामध्ये विहारामध्ये आम्हाला त्यांनी आढळले आम्ही त्यांना हे पण केलं की कदाचित तुम्हाला कोणी भडकवलं असणार कोणी सांगितलं असणार तर त्याला तुम्ही बळी पडू नका कारण की हा विधी आहे इथं उद्या चालून इथला कुठला म्हणजे वाद होऊ नये सरकार आणि आमच्या स समाजामध्ये वाद निर्माण होऊ नये एकंदरीत संदेश चुकीचा जाईल हे पण आम्ही सांगितलं हा जो समाज आहे हा दबलेला समाज आहे दलित समाज हा दबलेला समाज आहे या धर्म या समाजाने बाबासाहेबांच्या सांगण्यावरून बुद्ध धर्म स्वीकार केलेला आहे आणि याला यांना जे दुसरे स्तरातील लोक आहे त्यांच्यासोबत मिळवतं कसं येईल हा बाबासाहेबांनी प्रयत्न केलेला आहे आणि याचाच प्रयत्न सरकारने केला पाहिजे त्याच्यामध्ये संविधानामध्ये अशी तरतूद आहे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स जे आहे ऑफ स्टेट्स हे समाज कल्याण वगैरे कशातून निर्माण झाले की जे जबलेले लोक आहे त्यांना विशेष अधिकार देऊन त्यांना वर्त काढायचे त्यांना नाही ते द्यायचे आपल्या जवळून द्यायचं आपल्या तिजोरीतून देऊन यांना वर्त करायचे ही बाब मी त्यांना आपल्या शब्दामध्ये सांगण्याचा सा प्रयत्न सुद्धा केला आणि विशेष महत्वाचं म्हणजे ही जी डोंगर जागा आहे ही आमची संस्कृती आमची धरोहर आहे याला कोणी नाकारू शकत नाही कोणाचं अस्तित्व इथं बुद्धाचं आहे की कोणाचं रामा आहे रामाचं आहे कृष्णाचं आहे चांगलाचं हा जे लेणी आहेत आमच्या पूर्वजांनी बांधले लिहिले आमच्या पूर्वजांनी कोरले म्हणजे हे अस्तित्व असतानासुद्धा आमच्यावर अन्याय होते आम्हाला वाटतं की हे जे आता, आता जे सरकार आहे समाज पूरक सरकार आहे असं आम्हाला वाटत होतं आजपर्यंत ही मंदिरं बनवतं समाजामध्ये धार्मिक वातावरण निर्माण करतं इथं वेगवेगळे धर्मगुरू आणून त्यांचा प्रचार करतो लोकांना धार्मिक होण्याच्या मार्गावर ते लावतात आम्हाला खूप प्रसन्न होते परंतु जर तुमचं सिलेक्टिव कार्यक्रम जर असेल की फक्तच काही धर्मसमुदायाला प्रेरणा देणार काही विशिष्ट धर्माच्या लोकांनाच तुम्ही प्रगतीच्या पखावर घेऊन जाणार आणि जो अन्य समाज आहे किंवा विशिष्ट समाज आहे त्याची कुचुंबना करणं त्याला तुम्ही डावल जाणार किंवा त्यांना विकसित होऊ देणार नाही किंवा त्यांच्या धार्मिक भावना दुखावणार असं जर एकंदरीत विषय असल तर तो निंदनीय आहे असं मला तरी व्यक्तिगत वाटतं आणि कुठलाही पुरण व्यक्ती असेल कुठलाही सर्वसाधारण बुद्धीचा माणूस असेल त्यालाही बाब मानावी लागेल तर एकंदरीत आमच्यावर काल मुली झालेले आहेत दाखल आता कसं स्टँड होतात हायकोर्टामध्ये त्याच्यामध्ये तीनशे त्रेपन्न आहे तीनशे त्रेपन्न ती तुम्हाला परिभाष्य कदा माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगतो एखाद्या शासकीय व्यक्तीला शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण करताना त्याला रोखणे टोकणे शिवेगाळ करणे तेव्हा तो तीनशे त्रेपन्न लागतो आता मी इथं अनेक वर्षापासून वाचतोच आहे तुम्हाला सांगायची गरज आहे मी त्यांच्या कुठल्याही ऑफिस ऑफिसमध्ये गेलो नाही लोकांना बऱ्याच लोकांना माहिती त्यांचं नाव काय त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही गेलो नाही ते कुठले कार्य करत होते आणि त्यांचं इथं काम काय होत ते आम्हाला माहित नाही मला हे समजत नाही की हे तीनशे त्रेपन्न त्यांनी टाकलं कसं आम्ही त्यांच्याकडे गेलो नाही आम्ही त्यांना कुठली सूचना दिली नाही आम्ही त्यांना काही मागितलं नाही आमचा त्यांचं काही संबंध नसताना त्यांनी आम्हाला यामध्ये तुम्हाला असं म्हणायचं की ते निर्माण निर्माण करत करत होते होते तेच काय त्यांनीच निर्माण केलं ना त्यांनी ते स्वतः बोलले ते आले जागेवर आले ते त्यांनी गाड्या लावल्यात रथ येऊ नये म्हणून त्यांनी गाड्या लावल्यात त्या जागेमध्ये पोलिसांनी ते गाड्या लावल्यात रथ येण्याच्या जागेवरती गाड्या लावल्यात आम्ही त्यांना सांगितलं रथ येतो आहे कृपया तुम्ही तुमची वाहनं बाजूला करा मी मराठीत सांगलं इंग्रजीमध्ये सुद्धा सांगितलं रेकॉर्ड मध्ये तर तुम्ही ऐकत विषय ते येऊन त्यांनी व्यक्त निर्माण केलेलं आहे आमच्या आमच्या भावना दुखवलेल्या आहेत आमच्यावरती त्यांनी अन्याय केलेला आहे मी एक धर्माचा प्रचारक आहे लोकांमध्ये जाऊन कष्ट घेऊन परिश्रम घेऊन लोकांना न्याय मिळावा ही माझी संकल्पना आहे माझा विचार परंतु माझ्यावरच किंवा समाजावर अन्याय होत असताना मी कोणी सांगितलं की तुम्ही गप्प बसाल हां तुम्हाला मी अशी मदत करल तशी मदत करल आणि बसून जाणार म्हणजे मग माझ्या या त्यागाचं काही फरक नाही आणि हा प्रकार होत आहे हा माझ्यावर तर सीमित नाही आहे माझा समस्त बौद्ध समाजाचा विषय आहे आणि त्यासाठी म्हणून आता समाज काय म्हणतो हो काय नाही म्हणत आहे आम्ही शांततेच्याच मार्गावर आहोत आम्ही कुठल्याही हातामध्ये दांडा दंडुका घेऊन कोणाला शिंगाट केलेली नाही आहे आम्ही फक्त थोडेफार भावनिक होतो आम्ही ते का काम कार्यक्रम कार, करून घ्यावं आम्ही आमच्या भावना व्यक्त केलेल्या आम्ही निषेधही व्यक्त केलेला आहे कारण की ते निंदनीय आहे त्या घटनेमध्ये येऊन अंतविधीच्या कुठल्याही कार्यामध्ये येऊन ते काय करणार एक दोन आपले आमदार आहेत त्यांनी आपल्या ऑफिस आप पुढे लिहिलेलं आहे की अंतविधीसाठी जर कोणाकडं आर्थिक तडजोड होत नसेल तर आम्हाला संपर्क करा शीतपेटी दान देतात तो रथ वगैरे याची व्यवस्था करतात तर असे लोक समाजात असताना सुद्धा या अंतविधीच्या कार्यामध्ये गदारोळ आणि सर आता मॅटर सबज्युडियसच्या दिशेने गेलंय मॅटर आता सबज्युडियसच्या दिशेने आहे तर नेमकं तुम्हालाच अडवण्याचं मुख्य कारण काय होतं याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती मिळाली का आणि तहसीलदार असतील किंवा जे काही शासकीय सेवेतले लोक असतील त्यांनी अडवण्याचं नेमकं कारण काय दिलं होतं तेवढं स्पष्ट करा अडवण्याचं ही जागा शासकीय आहे इथं हा अंतविधी करू नका आता शासकीय जागा जरी असली माझं इथं बऱ्याच वर्षापासून पजेशन आहे मी इथं टॅक्स भरतो माझ्या नावानं बिल आहे तिथं मी ह्या झाडांना पाणी घालतो बोच माझ्या इकडं लाईट बिल आहे या सगळ्या बिहाराचं लाईट भरतो तर जरी तुमची जागा असेल त्यांचं जरी म्हणणं असेल तरी एवढं काही इमर्जन्सी होते त्या की त्या विधीमध्ये येऊन व्यक्त्यायचं नाही विषय काय आहे का एखादी डेड बॉडी अंत्यसंस्कार करणे तर आपण साधारण आज स्मशानभूमीत जरी केलं तरी कॉर्पोरेशनच्या पावत्या गाव्या लागतात mm. त्यांची एक थोडीशी प्रोसिजर असते ती तुम्ही केली होती का शासनाला कळवलं होतं का बिघम अकस्मात मृत्यूची नोंद होती एखादी डेड बॉडी सापडली तर ह्या सगळ्या घटना नियमालाच धरून आहे तर तुम्ही त्यांचा मृत्यू झाला आणि अंत्यसंस्कार करायचे अशी एक परवानगी माझं ऐकलं नाही तुम्ही सुरुवातीपासून मी काय म्हटलं ही पहिली घटना नाही इथं अशा अनेक घटना झालेल्या आहेत ह्या परंपरेनुसार झालेल्या आहेत आणि या अगोदर शासनाने कुठलंही गदारोळ केलेलं नाही एक दुसरी गोष्ट आम्हालाही माहीत आहे की कुणाला माहिती द्यायची जिथे तिथे माहिती द्यायची होती की तिथे आम्ही माहिती दिली विषय तो नाही आहे विषय तो या घटनेमागे कोण आहे असं तुम्हाला वाटतं तो ह्याच्या मागे कोण आहे नाही तो नंतरचा ना ना प्रश्न आहे गुन्हा काय दाखल झाला आहे की अंत्यविधी अनधिकृतपणे केला तेवढं ते स्पष्टीकरण देत आहे तेवढं आता आताचं काय आहे आता जो अंतविधी पुरता जो, जो मॅटर आहे तो इथं आहे त्याच्यानंतर मला स्वतः काही म्हणणं की त्याच्या मागं कोण आहे की कोणी कोणाच्या मागे आहे हे मला सांगता येणार नाही आता समजा एखाद्याने तुम्ही जसं म्हणता की त्याच्या मागं कोण आहे तहसीलदार पदावर असलेला माणूस मूर्ख नसतो तो एम पी सी थ्रू येतो त्याला सी आर पी सी एव्हिडन्स आय पी सी माहीत असतो एक फोन आला निघला असं बरी असत ऐकिस त्याला माहित आहे की कुठल्या अंतविधीमध्ये गेल्यानंतर कोणाच्या धार्मिक भावनेमध्ये आपण अडथळा निर्माण केल्यानंतर काय होऊ शकतं त्याला माहिती असतात ही मे बी नॉट एलिजिबल फॉर दॅट पोस्ट कोणी सांगतं म्हणून कसं काय करायचं की यांनी सांगितले म्हणून कोणी इथे येतोय तोही प्रश्न आहे की शासनाने हे असले इथे उपक्रम होऊन म्हणून कोणाला मदत टाकलं हे मला सांगता येणार नाही परंतु एक मी सांगतो हे शिकलेच आवडलेले माणसे काही गुंड थोडी आहे की सांगितलं कोणी जा तिथं दांबोळ घालणं शासकीय लोक जिम्मेदार जबाबदार लोक आहे जर यांना कोणी पाठवलेलं आहे त्यांना कोण पाठवू शकतं त्यांचे वरचे अधिकारी पाठवू शकतात जा बघा काय जर तहसीलदार येतोय तर कदाचित त्यांना कोणी पाठवलं असणार ते स्वतःला सुमवतो पण एवढी इमर्जन्सी होती का मला हे म्हणायचं म्हणजे कोणाचा जीव जाऊ लागला तिथं की काही एखादं संग्राम होऊ लागलं की तिथं टेरेस ऍक्टिव्हिटीज होऊ लागला ला बॉम्ब फुटू लागला एवढी इमर्जन्सी होते का तुम्हाला दोन पोलिसांच्या गाड्या शासकीय पथक घेऊन इथं येतात मी इथं माझ्याकडे फुटेच आहे तुम्हाला सांगतो या मा आमचा जीव इथं गेला तरी चालेल या लेण्याच्या संरक्षणासाठी या लेण्यातील मुरून माती चोरून घेऊन जातात आणि त्यासाठी मी इथं बसलेलं आहे दोन हजार वर्षाच्या या लेण्या कित्येकदा आम्ही फोन करून सांगितलं पोलिसांना माझं काम नाही होतात ते मिनिट मला बोलू नाही संबंध आहे त्याच्यात म्हणून एकच बोलायचं विषय म्हणजे उदाहरण देतो मी आम्ही एवढं ते इमर्जन्सी काम दोन हजार वर्षाच्या लिहिण्या जेव्हा पडतील ती इमर्जन्सी नाही का एखादा मृत्यू मृत्यूविधी होतोय त्याच्यामध्ये तुम्ही फ्लाईंग स्पॉट घेऊन येतो विदिन फ्रॅक्शन ऑफ मिनिट्स मला हे म्हणायचं एवढी कुठली अर्जन्सी होती का तुम्हाला काही डॉक्युमेंट वगैरे दाखवले का त्यांनी कुठलं नाही नाही आम्हाला काही दाखवलं नाही आम्हाला काही हे नाही अडचण आहे काही नाही कसं आहे तुमचं इथे किती काही का नाही नाही माझं सगळं कोर्टात काही वाद नाही आहे मी माझं माझं पजेशन आहे मी भिक्षू आहे मला काही संपत्तीचं काही करायचं नाही मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मला समाजाची सेवा करायची मला माझ्या लेण्याचं रक्षण करायचंय मला झाडं जगवायची आणि इथल्या येणाऱ्या लोकांना उपदेश द्यायचा आहे माझी वंदना सूत्रपठन माझं दररोज सकाळी सायंचं माझं जे धार्मिक कृत्य आहे मला करून आहे सर किती वर्षापासून पजेशन आहे तुमचं माझं पंधरा वर्षापासून पजेशन आहे लिगली आहे पजेशन लिगली आहे ना म्हणजे आता पजेशन म्हणजे पजेशन आहे लिगली म्हणजे ही लिगली <laughs> पजेशन कसं करणं पूर्ण प्रोसेस फॉलो करून आहे माझं काय म्हणणं आहे की मी इथं राहतोय मी हे जे आहे याचं मी टॅक्स पाहतो आहे माझ्याकडे मी टॅक्स भरतोय त्याचं बिल माझ्या नावाने मी काय म्हणतोय अरे पजेशन म्हणतोय मी काय म्हणतोय जागेवर कशासाठी माझा हेतू काय कारण की सरकार आणि शासन याला लक्ष देत नाही म्हणून मी इथं बसलेलं आहे कशासाठी बसलेलं आहे कोणाला काही घेणार आहे का इथं एवढ्या लेण्याच्या आजूबाजूला अतिक्रमण होत आहे दुसऱ्या धर्माचं वास्तव इथं निर्माण होत आहे तिथं तो टी पॉइंटला दगड त्याला आता हे घातलेलं आहे तुम्ही जाता वेळेस बघा त्याला दगडाला शेंदूर लावेल तिथं मसुबा बनवला आहे दुसऱ्या धर्माच्या पुरातत्व खात्याच्या जागेवरती दुसऱ्या धर्माचं निर्माण होणं हे आर्कोलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये बसत नाही लक्ष आहे का त्यांचं याला जी क्षती होत आहे भविष्यामध्ये ते राहतील का त्याचं त्याचं लक्ष नाही म्हणून आम्हाला समोरतो इथं व्हावं लागलं ले। कितीतरी लेणे कानेरी लेणे अतिक्रमण करून ठेवलेले बुद्धाचं जे काही स्थान आहे ते हडकून चाललेले पण ते आता तुमच्या गुन्हे दाखल झाले हा तर तुमची पुढची स्टेप काय पुढची स्टेप माझी माझी अशी आहे माझं समाजाला एक निवेदन राहील या विरोधात बाबासाहेबांनी आपल्याला हे जीवन दिलेलं आहे बाबासाहेब म्हणतात शंभर वर्ष शेळी सारखा जगण्यापेक्षा एक दिवसच जग पण माणूस म्हणून जग मी मी त्याचंच पालन करणारे माझ्यावर जर अन्याय होत असेल म्हणजे माझ्या समाजावर माझ्या मी काय आहे माझ्या समाजावर अन्याय होत असेल आणि अशा प्रकारच्या अॅट्रॉसिटीज होत असतात तुम्ही याचा मी विरोध कर जे जे लोक इथं आलेत मी मंत्रालयामध्ये जाईल होम डिपार्टमेंटला जाईल रेव्हन्यूला जाईल जे जे अधिकारी झाले त्यांच्या विरोधामध्ये मी कारवाई करण्यासाठी आदेश काढत त्यांच्यावर सर गुन्हे दाखल करत ते जर झाले नाही तर मी सात दिवसाचं अल्टिमेम देईल मी सात दिवस उपोषण करेन आठव्या दिवशी मी माझे आदर्श आहेत व्हिएतनामचे म्हणते त्यांचं नाव तिक कॉन्टक्ट आहे तिक कॉन्टक्ट त्यांनी अकरा जून एकोणीसशे त्रेसष्ट रोजी त्यांच्यावर अशाच ॲट्रॅसिटी होत या बुद्ध जयंतीच्या दिवशी बुद्ध जो ध्वज असतो धर्माचा ध्वज फरू दिला नाही म्हणून त्या विरोधामध्ये त्यांनी आत्मदहन केलं तर सुद्धा इथं कल कमिशनर ऑफिस पुढं माझं मी आत्मदहन करणार आहे आठव्या दिवशी आणि हे माझं फायनल स्टेटमेंट मी मला जेवढं जगायचं होतं जेवढा धर्मप्रचार करायचा होतो मी तो केलेला आहे आणि जर समजा हे रिसर होत नाही आहे तर मी ते करत त्याच्यानंतर त्याच्या मागं पुढं कोण आहे त्याची चौकशी व्हावी हो आणि हे हे जे जे काही चाललेलं आहे बौद्ध धर्मावरती जे काही न्याय अत्याचार होत आहेत बौद्ध धर्मीयांवरती ते थांबले पाहिजे सर बुद्धाचा मार्ग मध्यम मार्ग आहे तुम्ही आताच्या टोकाची भूमिका घेता आत्मधनाची तर काही मध्यम <coughs> मार्ग आहे का कारण कायद्याला वेळ वेटीस वे, वे, वे धरून तुम्ही हे करताय हां तुम्ही प्रश्न खूप छान केला आहे बुद्धाचा मार्ग मध्यम मार्ग तुम्ही उद्याच आत्मधन करण्याचा विचार करत नाही मी वेळ घेतो मी सात दिवसाचा वेळ देणार आहे मी ते करतो की नाही ते पण सांगणार आहे मी अगोदर काय करणार आहे शरीर शील करणार आहे सात दिवसापर्यंत आमरण उपोषण करणार आहे मी बघाल मी पाणी प्यायचं किती प्यायचं तर आणि ते पाणी पण सोडणार आहे मी सुरुवातीला मी अंशन करणार आहे उपोषण उपोषण आम्ही जर झालं नाही आठवा दिवस खूप झालं मला सात दिवसामध्ये असं म्हणतात आमच्यामध्ये की सात सात दिवसामध्ये आम्हाला जे प्राप्त करायचं ते होऊ शकतं आणि ते जर होत नसत तर मग मी आठव्या दिवशी तिथं जसं थिकवान जर केलं त्याप्रमाणे मी आत्मदान केलं के। माझं जीवन जगून काय अर्थ आहे माझ्याकडून प्रचारही होत नाही समजा किंवा समाजाला त्याचा बोध होत नाही किंवा शासन प्रशासन बाबासाहेबाची जी एवढी मेहनत आहे त्याला आपण कुठंतरी कमी पडलो आणि समाजाने याची दखल घ्यावी म्हणजे जोडून समाजामध्ये क्रांती घडावी आणि जे काही दबंग लोक का आहे समाजामध्ये जे काही गुंडप्रवृत्तीचे लोक आहे समाज कंठ आहे त्यांच्या विरोधामध्ये उभं राहायचं कमीत कमी यांना धाडत भेटत म्हणजे कसं आहे गुन्हा करणं गुन्हा आहे आणि गुन्हा न रोखणं सुद्धा गुन्हा आहे सर तुम्ही असं म्हणतायत की सरकारने किंवा पोलिसांनी शोधावं याच्या मागे कोण आहे पण तुम्हाला काही धमक्या वगैरे काही असे काही विषय मला मी काय सांगितलं तुम्हाला मी हा प्रश्न मी तेव्हाच मोकळा केलेला आहे की कोणी जरी सांगितलं कोणी जरी सांगितलं आपल्या पदाचा जर दुरुपयोग दुरुपयोग केला त्यांनाही कायदे तर त्यांनी आपल्या कायद्यातच राहून करायला हुंडा घ्या चला कुठे सगळं दांडे आणि करा त्यांनाही प्रोसिजर आहे की नाही तुमची जर जागा आहे यू हॅव टू सर्व नोटीस फर्स्ट तुम्हाला सात दिवस तीस दिवसाचं काय करावं लागतं नोटीस द्यावं लागतं नोटीस पिरियड आहे की नाही काही की झालं तुमचं म्हणजे काय तुमच्या घरचं आहे काय आहे कायदा वाचून या म्हणा व्यवस्थित सटेल लाईफ थ्रेटन आहेत का तुम्हाला हो थ्रेटनिंग आहे सिव्हिल लॉ आणि क्रिमिनल लॉ इज डिफरंट इथं काय केलं त्यांनी त्यांनी जर म्हणायचंय जागा वगैरे कशामध्ये नाही काही विषय जो, का, जो केलेला आहे गुन्हेगारी कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे तसं कसं मला आहे तुमची जागा ठीक आहे ना तुम्ही मला काय करा सर ह्या सगळ्या गोष्टी आणि काही इमर्जन्सी होते की तिथं कोणाचा जीव दोन पण तेच म्हणायचं होतं तर, तर कसं आहे एकंदरीत असं आहे याच्या मागची जी भूमिका आहे मला थ्रेटनिंग आहे मला ते व्यक्तिगत दुसऱ्या माणसाची उपासकापैकी एक उपासक पण तो नंतरचा विषय मी त्याच्यावरती नंतर बोलावं मला असं वाटतं ही आजची बातमी तुम्ही आज प्रकाशित करा याच्याविषयी जर तुम्हाला काही वाटत असेल तर हे वेगळं करून ते प्रकरण जर वेगळं करत असाल तर मी त्याच्यावर आजही बोलू शकतो पर परंतु हे त्याच्यामध्ये मी शोधणं अशी माझी व्यक्तिगत हे बरं ते बंदेजी जे वाढले जे भरतीजी मराठा निर्माण त्यांच्या मृत्यूचं कारण म्हणजे किती दिवसापासून आजारी होते किती कुठं उपचार झाले आणि मृत्यू कधी झाला कसा मग आपल्या समाजाची एकंदरीत बौद्ध समाजाची आमच्या समाजाची एकंदरीत हालत खूप खालाकीची इथं विहार प्रशस्त नाहीये विहाराची विहारा रचना लोकांना अजून माहिती शिकलेलच नाही ना आणि त्यांना शिक्षण म्हणून बाबासाहेब प्रयत्न करते ते वाढीस लागावं म्हणून बाबासाहेब प्रयत्न करतात म्हणून त्यांनी फोर्टी सिक्स इंट्रोड्यूस केलेला म्हणजे जस ज्या घटना ज्या गोष्टी गुरुद्वारात झाल्या पाहिजेत ज्या गोष्टी मस्जिदेत झाल्या पाहिजे चर्च मध्ये झाल्या पाहिजेत त्या होत्या पण बोलताना अजून काही माहिती नाही विहार बिहार कशी असली पाहिजे तुम्ही बघितले का गावात गावामध्ये किंवा किती विहार आहेत औरंगाबाद मध्ये सांगा पत्रकार बंधू आहात तुम्हाला सगळ्यांना माहिती किती आहे त्याच्यातला एकही विहार नाहीये म्हणजे असं दोन चार विहार सगळे कुठले आहेत काहीतरी समाज मंदिर आहे त्याच्यामध्ये चांगली बुद्धमिहाराची अजून संकल्प यांच्याकडे अजून ताकदच नाही असा हा डिप्रेस समाज आहे आणि याला सोसायटी मदत करत नाही याला दुसरा समाजही मदत करणार आहे कसं करणार आहे दुसऱ्याच्या धर्माला प्रचार करण्यासाठी दुसरा समाज थोडी मदत करेल पण शासनाने त्यांना मदत करावी हा क्लास आहे यांचा ज्ञान पातळी आणि यांची आर्थिक पातळी धार्मिक अभ्यास यांचा कसा उंच याची खर तर शासनाने तरतूद करायला पाहिजे राजूच्या प्रश्न धरून माझा प्रश्न आहे राजू मी सांगतो ना मुळेस त्याच्या पुढचा प्रश्न विचारतो ना मी तेवढंच तेवढं सांगतो मी तर त्यांचा जो आहे आपल्या आपल्या जे आहे आपल्या समाजामध्ये तसली व्यवस्था नसल्यामुळं त्यांचा जो मृत्यू आहे परिवारामध्ये झाला त्यांचे जे नातू ह्या अलाव जो प्रश्न होता त्याला धरून मला असं विचारायचं की आपल्या एकंदरीत अशा वक्तव्याने असं वाटतं की भंती आपलं ग्रह त्याग करतात त्यांना कोणी नातलग नसतं कोण नसतं काही नसतं मग त्यांचा बुद्ध विहारामध्ये शेवटच्या क्षणी ते राहायला पाहिजे oh. जसं जैन धर्म संथारा असतो oh. त्या पद्धतीने त्यांचं शेवटचे काही दिवस व्यतीत व्हायला पाहिजे तर oh. त्यासाठी काहीतरी करायला पाहिजे असं तुमचं एकंदरीत असं बिहार कस बिहाराचे ना हे फक्त शंभर बाय शंभरचा हॉल आणि बुद्धविन मूर्ती बुद्ध त्याच्यामध्ये असे बुद्धविहारचे संकल्पना विहार बुद्ध म्हणजे देवालय नाही विहार म्हणजे भिक्षूंची राहण्याची व्यवस्था मरेपर्यंत तिथं राहावं त्यांची तिथं सुशिक्षा व्हावी त्याचं रोग निदान व्हावं तिथं त्यांचं आजारभरे व्हावं त्यांच्या शेवमती कुणी असावं हे भिक्षू संघाचं विहार असतं तिथं संघाराम असतो विहार असतात तिथं भिक्षूंच्या कुठे असतात तिथं आजारी भिक्षूंसाठी व्यवस्था असं असं भिक्षू म्हणजे विस्तृत असतं तर ही अजून संकल्पना इथं नाहीये ती निर्माण व्हावी असं मला एकंदरीत आव्हान आहे परंतु कसं आहे आपण जर बुद्धाच्या निर्णयच लागलो आणि काय चांगलं होत असेल तर आपलेच बांधव समाज कंटक म्हणून पुढे येतात आणि त्या होत असलेल्या कार्याला काय करतो म्हणजे तिथं पहिशन बाबासाहेबांचे पुतळे कदा औरंगाबाद शहरामध्ये बाबासाहेबांचे पुतळे थोडे थोडे करून ते घरात गेले म्हणजे लोकांना अजून ते जागरणच नाही ना एवढं अजून म्हणजे प्रॉस्परस नाही आहे रिलिजिअस प्रॉस्परसनेस जो आहे या समाजामध्ये

पण <coughs> ते धम्मरूप भिक्षू म्हणून प्रचलित होते ते गावागावात फिरलेत आणि ऐन म्हणजे अंतिम क्षणी त्यांच्या घरी त्यांना जावं लागतं कोणी दुसरा समाज त्यांना सांभाळत नाही तरुण भिक्षू त्यांच्याकडे बघत नाही आणि म्हणून त्यांनी घरी जाऊन अंतिम श्वास घेतला ते सांगतात की नव्वद वर्षापर्यंत होते आता जुना माणूस येते की एक्झॅक्ट वय काही सांगता येणार नाही पण ते आधार कार्ड वगैरेवरून थोडंसं नव्वद वर्षाची होते म्हणजे खूप होतं

आम्ही भारताचे नागरिक आहोत म्हणजे धर्मगुरू झालं शिवर झालं म्हणजे तुम्ही ते अँटीसिप्ट घेणार नाही किंवा तुम्ही ते करणार नाही असं तपास करणार नाही किंवा असं आम्हाला आमचं त्याचं कोणी जर उद्या आम्हाला काय म्हटलं काय झालं तर आम्हाला ते सगळं सारखेच येत ना कायदा कायदा सगळं काय त्याच्यात थोडे आम्ही कायद्याच्या वरती आम्ही दीक्षा आहोत आम्ही काय आहोत तुम्ही अधिकारी आहेत तुम्ही काय दाता तुम्ही पत्रकार बंद तुम्ही सुद्धा रोष एक नेमकं म्हणजे कुणावर तहसीलदार किंवा पोलीस प्रशासनचे वरिष्ठ अधिकारी तहसीलदार न्याय दंडा घेतले एक जय आणि म्हणून मी काय म्हणतो तुम्ही ऐकलं का माझं म्हणणं मी मी काय म्हणतोय म्हणूनच माझा रोष ते दंडाधिकारी देनाच कायदे कसं जावं यांच्याकडे त्यांनी ते तेच स्वतः जज आहे तर त्यांना कायला माहित नाही का हाच माझा प्रश्न आहे हा चला ओके झालं गेला आहे तुला विचार झालाय का